कारंजा लाड शहर पोलीस स्टेशन येथे शांतता समितीची बैठक संपन्न. वाशिम जिल्ह्याअंतर्गत येत असलेल्या कारंजा लाड शहर पोलीस स्टेशनच्या वतीने आगामी काळात सण उत्सव शांततेत पार पडावे याकरिता शांतता समितीची सभा 22 मार्च 2025 रोजी शनिवारी सकाळी 11 वाजता कारंजा लाड शहर पोलीस स्टेशन येथे घेण्यात आली. आगामी काळात सण उत्सव, रमजान ईद, गुढीपाडवा, रामनवमी, महावीर जयंती तसेच आंबेडकर जयंती आदी सण उत्सव शांततेत पार पडावे याकरिता कारंजा लाड पोलीस स्टेशनचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाडवी तसेच कारंजा शहर पोलीस निरीक्षक श्री दिनेशचंद्र शुक्ला यांच्या उपस्थित शांतता समितीचे आयोजन करण्यात आले. यामध्ये आगामी सण उत्सव शांततेत पार पडावे असे आवाहन करण्यात आले. तसेच सोशल मीडियावर कोणतेही आक्षेपार्ह पोस्ट टाकून कोणत्याही जाती धर्माच्या लोकांच्या मनातील भावना दुखवल्या जाणार नाही याची दक्षता घ्यावी व सोशल मीडियाचा वापर जपून करावा. यावर पोलिसांची करडी नजर असून काही समाज घटकांनी यावर जर कायद्याची पायमल्ली केली तर त्यांची गय केल्या जाणार नाही. त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करून त्यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात येणार. याकरिता पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. प्रशासन आपल्याच मदतीला धावेल. याकरिता पोलीस प्रशासनाला संपर्क करावे असे आवाहन कर्तव्यदक्ष ठाणेदार दिनेशचंद्र शुक्ला यांनी कारंजातील जनतेला केले. तसेच यावेळी पत्रकार प्राध्यापक शेख सर, पत्रकार समीर देशपांडे आदी शांतता समितीचे सदस्य यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या शांतता समितीच्या सभेला प्रिंट मीडिया, डिजिटल मीडिया, पत्रकार माजी नगराध्यक्ष संजय काकडे, माजी उपाध्यक्ष जुम्माभाई पप्पूवाले, नगरसेवक वकील जाकीर शेख, नगरसेवक नितीन गडवाले, नगरसेवक प्रसन्न पळसकर, पत्रकार अमोल पाटील अगम तसेच विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे उपाध्यक्ष मंगेशजी कडेल, दिलीप रोकडे, किशोर उके, मोहन पंजवानी, जहीरभाई आदी नगरसेवक, समाजसेवक बिसुभाई पैलवान, मुस्लिम समाजाचे मौलावी साहेब व शांतता समितीचे सदस्य, पत्रकार आदी समाजसेवकांची उपस्थिती होती. या शांतता समितीच्या मीटिंगचे व्यवस्थापन खुफिया विभागचे उमेश चचाने यांनी केले, तर आभार प्रदर्शन API Prashant Suparnar यांनी केले. वाशिमवरून विजय खंडार, Yashasvi TV news.